केंद्राच्या प्रधानमंत्री कौशल्य विकास योजनेअंतर्गत नऊ तरुणांच्या हाताला रोजगार मिळत आहे. याच योजनेचा लाभ घेत आता पिंपरी चिंचवड आणि पुण्यातील तरुणांना सॉफ्टवेअर डेव्हलपमेंटचे धडे घेता येणार असून चांगली नोकरी मिळणार आहे. रहाटणी येथे प्रधानमंत्री कौशल्य विकास योजनेअंतर्गत सॉफ्टवेअर डेव्हलपमेंटचे मोफत ट्रेनिंग सेंटर सुरू करण्यात आलंय. या ट्रेनिंग सेंटरचे उद्घाटन आज सामाजिक कार्यकर्ते आणि शिवसेनेचे नेते परशुराम अल्हाट यांच्या हस्ते पार पडले. महामिशन एज्युकेशन करिअर कौन्सिल आणि भारतीय ज्ञानपीठ बहुउद्देशीय ग्रामीण विकास संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने हे प्रधानमंत्री कौशल्य विकास सेंटर रहाटणी इथे सुरू करण्यात आलंय. यावेळी महामिशन एज्युकेशन अँड करिअर कौन्सिलचे संस्थाचालक विकास शेटकर, खजिनदार अनिल लोंढे, सुरेश जाधव, उदय कदम आदी उपस्थित होते. प्रधानमंत्री कौशल्य विकास योजनेअंतर्गत सुरू झालेल्या या सेंटरमध्ये सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट विषयासंदर्भात ट्रेनिंग सेंटर दिलं जाणार आहे. या सेंटरमध्ये चारशे ऐंशी विद्यार्थ्यांना मोफत प्रशिक्षण दिलं जाणार आहे, ज्यामुळे विद्यार्थ्यांना आपल्यातले कौशल्य विकसित करण्यासाठी मदत होणार आहे. प्रधानमंत्री कौशल्य विकास योजना केंद्र सरकारच्या फ्लॅगशिप योजनांपैकी एक आहे. P M K V Y कौशल्य विकास व उद्योग मंत्रालयाच्या वतीने चालवली जाते. P M K V Y योजनेचा उद्देश देशातील तरुणांना उद्योगाशी संबंधित प्रशिक्षण उपलब्ध करून देणे, जेणेकरून रोजगाराच्या संधी शोधण्यास त्यांना मदत होईल. या सेंटरमध्ये सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट कोर्स च्या प्रवेशासाठी आपल्याला H T T P oblique forms G dot G L U oblique M U A W एकसष्ट P S C T K H M U N T seven या संकेतस्थळावर भेट देऊन रजिस्ट्रेशन करायचं आहे. या कोर्सचा कालावधी तीन महिने असणार असून यामध्ये प्रशिक्षण आणि इंटर्नशिप देण्यात येणार आहे. तीन महिन्याचा कोर्स पूर्ण झाल्यानंतर विद्यार्थ्यांना त्यांच्या कौशल्य विकासानुसार नोकरी मिळण्यास मदत होणार आहे. प्रधानमंत्री कौशल्य विकास योजनेच्या या योजनेअंतर्गत अनेक बेरोजगार तरुणांना रोजगार उपलब्ध होणार आहे. त्यामुळे या योजनेचा अनेक तरुणांनी मोठ्या प्रमाणात लाभ घ्यावा असं आवाहन संस्था चालकांकडून देखील करण्यात आलं आहे.